नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे की कशामुळे व्हिडिओ आहे आणि काही व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, साक्षीला पार्सल आलेलं आहे, तुम्ही पण बघितलं असेल. तर मित्रांनो, मी आता पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे, कारण की पोस्ट ऑफिसमधून मला आता फोन आला होता की तुमचं साक्षीच्या नावाने एक पार्सल आलं आहे, साक्षी परमवीर पोटभरे म्हणून असं पार्सल आलेलं आहे. तर का आहे पार्सलमध्ये हे काय आहे मला पण अजून माहीत नाही. आणि साडी आहे, ड्रेस आहे का माझ्यासाठी काय आहे का काय पाठवलं हे अजून मी काय बघितलेलं नाही. म्हणून मी गाडी घेतली, ही बघा गाडी घेऊन मी डायरेक्ट आता पोस्ट ऑफिसमध्ये जाणार आहे. आणि काय पार्सल आलं आहे ही तुम्हाला नक्कीच मी कळवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पण समजेल की आपण अनबॉक्सिंग करू. पार्सल मी आणतो घरी, साक्षीपाशी जाऊ आणि साक्षीच्या हातानं अनबॉक्सिंग करू, म्हणजे तुम्हाला पण समजेल की पार्सलमध्ये काय आहे काय नाही. मग त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागतंय आणि तुम्ही पण बघा. आणि मला पण म्हणजे बघायची ग घाई झालेली आहे की पार्सलमध्ये काय आहे आणि काय नाही, म्हणजे मला पण एकदम आनंद झाला आहे. पार्सल आता एवढ्या दिवसातून पार्सल आलं आहे, मग आता काय आहे काय नाही ते मला पण माहीत नाही, म्हणून मला पण बघू वाटायला पार्सल आणि तुम्हाला पण बघू वाटतंय. मित्रांनो, काय आहे काय नाही बघूयाच आपण शेवटपर्यंत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की काय मध्ये निघतंय काय नाही. तर बाय बाय मित्रांनो, बाय बाय म्हणजे नाही, आता मी जाऊन आणतो आणि आणल्यावर काय आहे ती पार्सल तुम्हाला दाखवतोच मी. आणि साक्षीपाशी गेल्यावर पण फोडू आणि व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला पण समजेल काय आहे मध्ये. तर चला आता मी जातो पोस्ट ऑफिसमध्ये डायरेक्ट आणि तुम्हाला दाखवतो पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन. सही बी करावं लागेल तिथं, सही केल्यावर आपलं पार्सल आपल्यापाशी देतील. चला नमस्कार मित्रांनो, तर बघा इथं मी आलेलो आहे आणि ही पार्सल घेतलेलं आहे. तर बघू आता काय निघतंय पार्सलमध्ये. आणि ह्याच्यावर साक्षीचं नाव आहे, तर साक्षीसाठी काय आलंय काय नाही एवढ्या दिवसातून आता जास्त काय पार्सल आली नाहीत, पण आता सध्या काय आलंय काय नाही बघूया आपण शेवटपर्यंत. आणि तुम्हाला सांगितलं होतं की मी पार्सल आणायला जायलोय, तर बघूया काय निघतंय काय नाही. तर चला आता मी जातोय साक्षीकड. काय ह्याच्यावर नाव काय, साक्षी परमवीर पोटभरे. माझं पण नाव आहे वरी, तर आता दोघांचं नाव आहे, पण हे काय निघतंय हे वाट बघा शेवटपर्यंत, काय आलंय काय नाही मी तुम्हाला सांगतोच, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी साक्षीकडे जातो आणि हे पार्सलची अनबॉक्सिंग करूया आणि मध्ये काय निघतंय ते तो तुम्हाला समजेल. पुन्हा कमेंट पण करून सांगा की कसं वाटलं पार्सलमधलं गिफ्ट काय नाही. तर इथं पोस्ट ऑफिसच्या समोरच आहे मी, आताच पार्सल आलंय एवढ्यात. तर मी तिकडून कामावरून फास्टमध्ये आलो, फोन आलता मला की तुमचं पार्सल आलंय म्हणून, म्हणून मी इकडे आलो आणि लगेच पार्सल घ्यायला आलो. तर चला मित्रांनो, भेटूया आता लवकरच. तर वाट बघत राहा, पार्सल फोडू आपण आणि साक्षीपाशी गेल्यावर लवकरच तुम्हाला दाखवतो काय निघतंय काय नाही. तर बाय बाय, वाट बघत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवतो. चला मी इकडे गाडी आणली, आता गाडीवर जातो, म्हणजे लवकर जातो. तर शेवटपर्यंत खरं नक्की बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल की काय आहे मध्ये काय नाही. हे बघा तुम्ही, आणि आधी पण कमेंट करून सांगा कोण कोण ओळखीत आहे, बघू आपण काय काय, तर त्यांना रिप्लाय पण देतो मी. चला बाय बाय.
बघा मित्रांनो, आता मी नीट जायलोय घरी साक्षीकड. तर इथं पार्सल ठेवलंय. आता काय आहे मध्ये गिफ्ट, पार्सलचं कोणी सा- साक्षीसाठी गिफ्ट पाठवलंय. आता काय आलंय गिफ्ट आणि एवढ्या दिवसानं, तर चला बघूया आता काय येतंय काय नाही. मी आता जातोयच लवकर साक्षीकडे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला पण समजेल आणि मला पण समजेल काय निघतंय मध्ये. तर बाय मित्रांनो. बघा मी घराच्या जवळ आलेलो आहे आणि साक्षी बाहेरच दिसते. तर ह्या गिफ्ट मध्ये काय निघतंय आणि पार्सल काय आहे हे नेमकं आपण बघूया. काय ए वाट बघत बसली काय इथं? तर बघा आता इथं काय निघतंय मध्ये बघूया. चला चल, थांबली गाडी, गाडी येऊन पडून तुझ्या नादात.
दमाने चालवा.
हे इकडे काय काय नाही बघायचं हे तर तुला कळतच नाही. इथं दोघांचे पण नाव आहे, पण काय आहे बघू काय की.
काय आपल्या दोघाला आले, आपल्या दोघाला.
हा काय माहिती, नाव आहे साक्षी परमवीर पोटभरे.
हम्म.
मला नाही काय, तुझ्यासाठीच आहे. चला
अ, चला.
चला बघूया.
हम्म लय चांगलं आहे.
हा
आपण बघू उघडून ना.
हा चला चला बघूया काय निघतंय. आता आलोय साक्षी जवळ, तर तुम्ही पण, तुम्हाला पण गडबड होती आणि मला पण गडबड होती. मध्ये काय निघतंय, काय ड्रेस असेल किंवा
तुम्हाला तुम्हाला का
होय मला नाही,
का हो तुम्हाला
मला नाही, तुला तुला असेल ड्रेस.
या म्हणजे चला.
थांब तिथेच बस, थांब. काय आहेत नाव बघा इथं मित्रांनो, बघा इथं साक्षी परमवीर पोटभरे.
हम्म.
तर काय असेल, ड्रेस तरी असेल. आता आपण ह्याचे हा थांब ना, आता ह्याची आपल्याला अनबॉक्सिंग करायची, म्हणजे बॉक्स खोलायचा आहे आणि गिफ्ट किंवा पार्सलमध्ये ह्या गिफ्ट काय आलंय तुला कोणी पाठवून दिलंय.
बघू का उघडून? काय म्हणजे हा.
तर ताईचे तर पहिल्यांदा मन thank मन तुझी तुम्हाला.
Thank you ताई, तुम्ही मला गिफ्ट पाठवला.
आता बघू काय निघतंय ते.
आता बघू काय आहे ह्याच्यामध्ये.
हा तर फोड आता, चिकटपट्टी काढती.
हा
आणि मला फोन आला अचानक पोस्टमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये काहीतरी आलंय म्हणून तुमचं साक्षीच्या नावानं, म्हणून चला म्हणलं बघूया काय आहे.
हा
आणि मी पण लगेच आलो.
काय असेल ना, काय असेल?
आय तुलाच माहिती काय असेल. बाबा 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 बाबा, साडी आहे काय?
वाव, साडी आहे.
हा वाव, छान वाटली का?
हम्म.
दाखव इकडे, इकडे दाखव सगळ्यांनी. बघा कशी साडी आहे. वाव मन, वाव मन,
वाव, लय भारी आहे ताई, तुम्ही साडी मला पाठवला, लय छान साडी आहे.
thank you.
Thank you ताई, मला तर लय आवडली.
सगळी दाखव कशी आहे.
काय असे आहे.
हा हे अशी आहे ना, हे बघा, हे असं चित्र दिलंय, हे अशी साडी आहे आणि एकच नंबर साडी आहे. ताई तुमचं मनापासून खरंच धन्यवाद, thank you.
धन्यवाद, लय छान, मला तर लय चांगली वाटत, चांगली वाटायली.
तुला तर तुला तर काय पण चांगलं वाटतंय काय.
अं? बर.
तर एकच नंबर आहे ताई, तर मी पाठवलेली साडी आणि खरंच छान वाटलं तुमची साडी बघून. तर हा
मांजर वाटायली तुला नाही आणा खायला.
तुला नाही काय तिला वाटायला तुला आणलंय म्हणून तशी म्हणाले का.
हम्म. तुम्हाला आवडली का हो?
मग आवडली नंबर एक आहे ना का नाही?
मला पण आवडली.
आवडली का?
हम्म.
तर चला ब काही
कागद.
चांगली आहे ना?
हम्म.
हां चांगली आहे ताई. मग thank you,
Thank you ताई, लय छान आहे, मला लय आवडली.
धन्यवाद
धन्यवाद,
मनापासून.
मनापासून धन्यवाद. लय आवडली म्हणजे लय लय छान आहे.
लय आवडली ना?
हम्म, मऊ आहे.
हां ठेवू आता.
हो ठेवते
आवडली तर मी म्हणलं काय आहे की मग फर्स्टमध्ये गेलो.
ठेवते आणले ना. ते कसं झालंय?
<coughs> नीट घडी घाल.
घडी घालते घडी.
हम्म आता चला मी बघतो उद्योग काय काहीतरी. मला वाटलं काय आहे की हा
हो बघा जावा.
जातो असा. बघा तुमचा उद्योग आता. <laughs>